खेडमधील वास्तुकला क्रिएशन या नवीन दालनाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात आज संपन्न झालं. आर्किटेक्चर श्रेया शिरगावकर तोडकरी यांनी सुरू केलेल्या वास्तुकला क्रिएशन या नवीन दालनाच्या शुभारंभाप्रसंगी त्यांना शुभ आशीर्वाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवार उपस्थित होता. यावेळी त्यांनी वास्तुकला क्रिएशन या नवीन दालनाला भेट द्यावी असं आवाहन केलंय.
आज नवीनच सुरू झालेल्या वास्तुकला क्रिएशन्स याच्यासाठी माझ्या सदैव शुभेच्छा आहेत आणि या आपल्या श्रेया तोडकरी यांनी हे नवीनच इथे ऑफिस सुरू केलेलं आहे. तर खेडमधल्या लोकांना मी अशी विनंती करेन की नक्कीच एकदा इथे व्हिजिट करा आणि जर कुणाला इंटिरियर करायचं असेल किंवा नवीन प्लॅन करून घ्यायचा असेल घराचा, तर नक्की एकदा इथे येऊन जा.
काय बोलायचं नंतर? आज या वास्तुकला क्रिएशन या दालनाचे उद्घाटनाच्या प्रसंगी मी श्रेया तोडकरी हिला खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी आणि तिने अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहो हीच देवाच्या चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, आज मी खेडमध्ये वास्तुकला क्रिएशन डिझाईन स्टुडिओचं ओपनिंग झालेलं आहे. तर माझ्या ऑफिसमध्ये 2D planning, 3D designing, interior projects, commercial, residential, landscaping हे सगळे प्रोजेक्ट्स करून मिळतील. तर अवश्य माझ्या ऑफिसला भेट द्या. Thank you.